सध्या शासनात केवळ वर्ग 1च्या अधिकाऱ्यांची भरती केली जात असून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करणाऱ्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांची भरती न करण्याचा फंडा शासनाने चालवला असल्याची माहिती आमदार भास्कर जाधव यांनी पत्रकारांना दिली आहे. दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये सध्या शिक्षकांच्या 50% अधिक जागा रिक्त असून त्या शिक्षकांवरती अतिरिक्त कामाचा बोजा निर्माण झाला आहे आणि या विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य म्हणून आपण भरतीसाठी पाठपुरावा करणार का या प्रश्नाला उत्तर देताना आमदार भास्कर जाधव या ठिकाणी म्हणाले आहे, गेली अनेक वर्ष या जागा भरण्यासाठी शासनाने परवानगी दिली नव्हती. आता हळूहळू सरकार या जागा भरण्यासाठी परवानगी देऊ लागले आहे. सध्या तृतीय व चतुर्थ श्रेणीच्या पदांची भरती आउटसोर्सिंगद्वारे केली जात आहे. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांची पदं मात्र लगेच भरली जात आहे. काम करणाऱ्या वर्गाची भरती न करता काम न करणाऱ्या व केवळ आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांची भरती केली जात आहे.
CEO, SP, additional SP, काम तेच. काय करायचं? खुर्चीत बसायचं, AC मध्ये बसायचं आणि तेच काम करणारे 3-3 4-4 अधिकारी त्या कॅटेगरीचे तयार करायचे. हा एक नवीन फंडा महाराष्ट्र सरकारमध्ये सुरू आहे. आज तुम्ही बघितलं तर MSEBचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, उदाहरणादाखल सांगायचं झालं तर एक, आणि त्याला ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, पण वर्षानुवर्ष लाईनमनची मात्र भरती नाही. जो लाईनमन रात्री 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता लाईट गेल्यानंतर फक्त लाईनमनच मिळतो, बाकी कोण मिळतं का रे बाबा? ऑफिसमध्ये फोन केलं तर ऑफिसर कधीच फोन घेत नाहीत लाईट गेल्यानंतर. आणि म्हणून काम करणारा वर्ग नेमण्याच्या ऐवजी काम न करणारा वर्ग, फक्त आणि फक्त ऑर्डर काढणारा आणि ऑर्डर देणारा वर्ग, याची भरती मोठ्या प्रमाणात होतीये. आणि म्हणून त्याच्या विरोधात मी सातत्याने लढतोय. आज इथे आलो म्हणून नव्हे, प्राध्यापकांच्या जागा रिक्त आहेत, त्या कमी जास्त प्रमाणात भराच तुम्ही, पण त्याचबरोबर खालच्या वर्गाच्या सुद्धा जागा भरल्या पाहिजे.